स्पीकर आहेत, अध्यक्ष महोदयांचे आभार मानतो की त्यांनी ती टपोरी जे काही तो उल्लेख होता मंत्र्यांचा तो मागे घेतला, त्यांनी मागे घ्यायला लावला, रेकॉर्डवरनं काढायला लावला. पण हे असे मंत्री जर टपोरीपणा करायला लागले हाऊसमध्ये तर फडणवीस साहेबांच्या इमेजबद्दल चिंता ही आम्हाला जास्ती आहे.
आज एकनाथ शिंदे, एक मिनिट एक मिनिट, आज मुख्य
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि हिंदी में सर, हिंदी में सर लाइव जा रहा है,
करेंगे करेंगे सब करेंगे.
सचिवांनी एक पत्र दिलंय. थांबा ना यार, लाईव्ह चालू आहे. मुख्य सचिवांनी मुख्य सचिवांनी पत्र दिलेलं आहे एकनाथ शिंदे यांच्या विरोधात की अमृत योजनेमध्ये सत्तावन्न लाख रुपयाचा जो अपहार झाला तो त्यांच्या मार्फत करण्यात आला.
आमच्या पण चालू आहे.
मी मुख्य सचिवांचं अभिनंदन करतो आणि कदाचित आपल्याला आता कळलं असेल की तत्कालीन मुख्यमंत्री घटनाबाह्य एकनाथ शिंदे ह्या सचिवांच्या मागे, मुख्य सचिवांच्या मागे का लागले होते? त्यांना बदलायचं होतं, मग प्रेशर टाकत होते, सौनिक साहेबांवर टाकत होते, सौनिक मॅडमवर टाकत होते. पण चांगल्या अधिकाऱ्यांना बदलायचं आणि जे तुम्हाला दोषी ठरवतील, जे तुमचा भ्रष्टाचार पकडतील, जे चुकीचं काम करायला नाही बोलतील त्यांना काढून टाकायचं, हा जो त्यांचा डाव होता तो मी उघडा पाडला होता. आज हे जे काही त्यांनी पत्र लिहिलं असेल, अशीच अनेक पत्र मी मागच्या काळात लिहिली होती आणि आता मुख्यमंत्र्यांकडे जाऊन देणार आहे. रस्त्याचा घोटाळा एकनाथ शिंदेंचाच हात आहे. M M R D A जे फ्रान्सच्या देशदूतांनी पत्र लिहिलेलं आहे त्याच्यात पण एकनाथ शिंदेंचाच हात आहे. ह्याच्यावर सगळ्यावर मुख्यमंत्री महोदयांनी जर कारवाई केली तर विरोधी पक्ष म्हणून देखील आम्ही त्यांची साथ देऊ, कारण आम्हाला देखील हा महाराष्ट्र पारदर्शक कारभार करणारा महाराष्ट्र पाहिजे, स्वच्छ महाराष्ट्र पाहिजे.
फक्त एकनाथ शिंदे यांच्याच विभागाचे ही सगळी प्रकरणं पुढे आणली जात आहेत का? जाणीवपूर्वक त्यांना एकटं पाडलं जात आहे का महायुतीमध्ये?
आता हा त्यांनी विचार करावा, कारण हलक्यात घेतलं तर काय काय होईल. आता हलकं फुलकं किती आहे ते दिसायला लागलं, नुसतं हवा होती, आधी गॅस होता.
हिंदी में बता दीजिए, अबू
सर, नामदेव शास्त्री नामदेव शास्त्री
आदित्य जी, हिंदी में आपसे जानना चाहेंगे।
आसिम आजमी को सस्पेंड किया गया है, एक तो सस्पेंड किया गया है वो उस पर जवाब दीजिए, और दूसरा अखिलेश यादव ने ट्वीट करके अबू आसिम आजमी ने जो कहा है उसको सपोर्ट किया है।
यांनी धनंजय
अखिलेश जी को मैं स्थिति, जो सत्य परिस्थिति है वो बताना चाहूंगा और यही बात कहना चाहता हूं कि कल हमने देखा था कि abu azmi जो भाजपा की बी टीम है उनसे परसों, उनको परसों से एक्टिवेट किया गया था. कल भी हमने स्थगन प्रस्ताव दर्ज किया था, आज भी हमने कोश, लाने की कोशिश की, लेकिन स्थगन को स्वीकारा नहीं, क्योंकि उनको यही कहना था कि भाजपा की जो नीति है, फिर वो कोश्यारी हो, कोरटकर हो, सोलापुरकर हो, जिन्होंने छत्रपति शिवराय का अपमान किया, जिन्होंने महात्मा ज्योतिबा फुले का अपमान किया, जिन्होंने सावित्रीबाई फुले का अपमान अपमान किया है, उनको वो बचाना चाहते थे. यानी ये तीनों को बचा के कहीं ना कहीं लक्ष्य विचलित कर दिया. हमारी तो कल भी मांग थी कि abu azmi को क्या सस्पेंड किया, जेल में डालिए ना, औरंगजेब की प्रशंसा कर रहे थे, लेकिन जैसे उनका आप उन पे कार्रवाई कर रहे हो, कोरटकर हो, सोलापुरकर हो या कोश्यारी हो, सिर्फ आपके है या आपके नजदीक के है, इसलिए क्या आप उनके कार्रवाई नहीं करना चाहते? और यही बात है, अगर न्याय हो तो सारे के सारे महाराष्ट्र द्रोही के साथ हो, उनको भी सजा मिलनी चाहिए, कोरटकर हो या फिर सोलापुरकर हो. कल भी हम स्थगन लाएंगे. जहां जहां छत्रपति शिवराय का अपमान होता है हम शांत नहीं बैठेंगे.
योगी आदित्यनाथ ने धमकी दी है कि abu azmi को आप यूपी भेज दो, ऐसे लोगों को इलाज करके हम वापस भेज देंगे।
देखिए, आज दिन कैसे आ गया है कि यूपी के सीएम वहां से बोल रहे हैं, लेकिन हमारे सीएम दो दिन लेते हैं कार्रवाई करने को. हमारे सीएम पे ऐसी नौबत आ गई है कि जब दिसंबर में किसी का किसी की हत्या हुई थी, कल फोटो आने के बाद एक मंत्री को इस्तीफा देना पड़ा.
योगी जी शायद अलग करते, बुलडोजर भेजते, लेकिन ये सीएम किस पार्टी के है, कौन सी विचारधारा के, मुझे पता नहीं। हमारे सीएम पे ऐसी नौबत आ गई, ऐसे समय आ गया है कि उन्हीं के पक्ष के दो तीन लोग छत्रपति शिवराय का अपमान करते हैं। शायद यूपी में उन पे बुलडोजर चलता है, लेकिन यहाँ तो लाड प्यार चल रहे। तो सीएम सीएम में अंतर होता है, हो भी सकता है।
आदित्यजी, धनंजय मुंडेंचं नामदेव
सेनापती हंबीरराव मोहितेंच्या घराण्यातील एका महिलेला मंत्री जयकुमार गोरे यांनी स्वतःचे नग्न फोटो पाठवलेले आहेत आणि अ, ती ती महिलाही आता उपोषणाला बसणार आहे, तर तुमचं त्याच्यावर काय म्हणणं आहे?
बघा, एक एक नग असे बसलेले आहेत. आता काय करायचंय मंत्र्यांचं? एक मंत्री टपोरीसारखे उत्तर देतात, दुसरे मंत्री उत्तर देऊ शकत नाहीत, तिसरे आपण पाहिलं काल राजीनामा दिला, चौथे असे आहेत बलात्कार शांततेत पार पडला म्हणून पोलीस कारवाई होऊ शकत नाही किंवा झाली नाही, पाचवे असे आहेत ज्यांनी कन्व्हिक्शन झालेलं आहे, सुप्रीम कोर्टाचा कायदा आहे तरी त्यांच्यावर कारवाई होत नाही. आज सहावा मंत्री ज्यांचे फोटो आलेले आहेत. ह्या मंत्रिमंडळात जे आम्हाला फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही स्वच्छ कारभार करू, फिक्सर म्हणून पीएस आणि ओएसडी पण घेणार नाही, फिक्सरपेक्षा भयानक लोक आता मंत्रिमंडळात आले, तर ह्यांना कोण फिक्स करणार?
मंत्रिमंडळात.
आदित्यजी, जालन्यातील जो प्रकार झाला आहे सळई आणि फटके देण्याचा, त्यातील जे आरोप आहेत, एका तरुणाला अर्धनग्न करून लोखंडी रॉडने मारण्यात मारहाण केली, सळई दिले, ते आरोपी तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत.
बघा, मी तुम्हाला सांगतो, महत्वाची गोष्ट आहे की जर असा कुठचा प्रकार कुठेही घडला असेल, कुठच्याही पक्षाचे कुठच्याही पातळीचे नेते असतील, आरोपी असतील, नेते असतील किंवा कार्यकर्ते असतील, कायद्याचा धाक हा असायलाच पाहिजे. जे कोणी गुन्हेगार असतील, जे कोणी चुकीचं असेल, कोण चूक करत असेल आणि ते कशामुळे करते हे एकदा साबित झालं त्याच्यावर पुढे कारवाई होईलच. पण आज आपल्या राज्यामध्ये कायद्याचा धाक आहे का जेव्हा मंत्रीच असे सगळे फिरत असतात?
आदित्यजी
काल नक्की राजीनामा का दिलाय? नैतिकता म्हणून दिलाय की प्रकृती म्हणून दिलाय? ह्याचं उत्तर अजून आलं नाहीये. तर असं सगळं होत असताना काय कोणी उत्तर देणार याच्यावर?
नवनीत राणा ने कहा है नवनीत राणा ने कहा है कि
आदित्यजी, नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली होती, तेच नामदेव शास्त्री आता
एक मिनिट एक मिनिट एक हे झालं की
औरंगजेब का जो कब्र है उसे हटाया जाना चाहिए. नवनीत राणा ने
नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली होती यापूर्वी, आता तेच नामदेव शास्त्री यांना अ, पीडित कुटुंबाचा पुळका आलेला आहे. अशा पद्धतीने एखाद्या धर्म.
बघा, मी कशात जाणार नाही. मी एकच सांगेन तुम्हाला की कालचे जे आहे त्याच्यात सुधारित चार्जशीट झाली पाहिजे, जे सत्य परिस्थिती लोकांसमोर आली पाहिजे आणि जे कोणी ते कृत्य केलं असेल, मी जातपात धर्म न पाहता सांगतोय, जातपात धर्म न पाहता ज्याने कोणी ते घाणेरडे कृत्य त्या फोटोमध्ये केलं आणि जे कोणी मारेकर असतील त्यांना भर चौकात फाशी झालीच पाहिजे.
नवनीत राणा ने कहा है कि औरंगजेब की जो कब्र है उसे हटाया जाना
अमृत जल योजना के मामले में आदित्य जी।
वो पीएम साहब से समय ले, पीएम साहब ने समय दिया तो आगे की कार्रवाई हो सकती है.
चाहिए.